नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Vanva Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या नव्या कोऱ्या कोऱ्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कोणता Vlog बनवणार आहोत. तर आज कुकिंग Vlog आहे आणि आज आपल्यासोबत आहे आपली मावशी. तर पाहूया मावशी काय म्हणते. मावशी, आज तू काय बनवणार आहेस?
समोसा बनवणार आहे.
तर चला पाहूया काय रेसिपी आहे समोसा बनवायची. तर मावशी आपल्याला सांगेल काय काय साहित्य लागतं आणि काय काय रेसिपी म्हणजे रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया.
चला मी दाखवते तुम्हाला समोसा बनवण्यासाठी सामान काय काय लागतं ते. बटाटे उकडून घेतलेले आहेत, वाटाणे सोलून पण उकडून घेतलेले आहेत, हे तयार केलेलं आहे. आता इथे बघा, जेवढं तुम्हाला तिखट आणि लागेल तेव्हाप्रमाणे तुम्ही मिरची घ्या हिरवी, अद्रक थोडं घ्या, थोडी लसूण घ्या सोललेली, थोडी कोथिंबीर घ्या अशी छान साफ केलेली. त्याच्यानंतर हे जे कच्चे मसाले घेतलेले आहेत मी, मेथी, बडीशेप, हे काळे तीळ,
काळे तीळ आणि धने,
धने, ह्यांना मस्त असं थोडंसं हलकं भाजून घ्यायचं आणि मिक्सरला वाटायचं. आणि ती पावडर, हे मसाले तयार जेव्हा होतील तेव्हा ही पावडर घालायची त्याच्यामध्ये. आणि हा हा मसाला आपण आता वाटून घेतलेला आहे. आता दुसरा मसाला आपण भाजून घेऊया. पहिले धने टाका असे. कढई गरम झालेली आहे. असे हलकेसे धने छान भाजून घ्यायचे, म्हणजे वास छान लागतो.
तर आपण सगळे मसाले त्यात टाकलेले आहेत. तर
सगळे भाजून घेतले,
व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आणि ते परत काढून घ्यायचे घ्यायचे आहेत ते मसाले.
असे छानसे भाजायचे, मिक्सरला वाटून घ्यायचे. चुरून घेऊया सगळे असे छानसे बटाटे बारीक करून घेऊया. जास्त पण बारीक करू नये, खायला टेस्ट येत नाही.
टाकायचे असे वाटाणे पण घ्यायचे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये घालायचे मीठ चवीनुसार, तुम्हाला जेवढं हवं तेवढं टाका. त्याच्यानंतर ही घेतले हळद, तर ते भाजून घेतलेलं आहे मिक्स हे सगळं. आता मी मिक्सरला पावडर बनवते. हे ह्यात मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं असं हलवून. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया फोडणीसाठी. हे जे मसाले काढलेले आहेत, काळे तीळ, मेथी, बडीशोप. आता आपण मसाले तेलात टाकूया. ते मिरचीचा मसाला जो आहे तो पण तेलात टाकून भाजून घेऊया. कच्च्या मसाल्याची चव वेगळी असते आणि भाजलेल्याची चव वेगळी असते. हे उरलेला मसाला थोडासा टाकते त्यानंतर तेलामध्ये. आता आपण हे मिश्रण असं छानसं टाकून परतून घेऊया. चांगलं भाजलं की चांगलं छान चवीला खायला छान लागतं. माझ्या मुलग्याला, माझ्या मुलीला, माझ्या बहिणीच्या मुलग्याला पण आवडतात खायला. आणि मी चवीने बनवते. मावशी कशी बनवते दाखव म्हणून.
तर मावशी बनवते कशी पहा.
छान
मस्त असा सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा, छान असा सुगंध सुटलेला आहे.
आहे.
असं वाटतं आताच खावावा मसाला.
हम्म.
तर छान असा सुगंध, मला वाटतंय खूपच असे छान चमचमीत असे समोसे होणार आहेत. तर पाहूया चला.
शकता किंवा जाड पण करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. आवडली रेसिपी तर तुम्ही बनवून खाऊ शकता.
आता इथे होळीला माझा मुलगा पण गावाला गेलेला आहे. काढून घेऊया याच्यात. गॅस बंद करून ताटामध्ये काढून घेऊया थंड व्हायला. तर बघा आता हे बघा सुका सुका मस्त छान झालेलं आहे मिश्रण. त्याच्यामध्ये आता बारीक कोथिंबीर कापलेली आहे बघा, ती मस्त छान टाकून घ्यायची. परत मिश्रण असं मिक्स करायचं हाताने, छान टेस्ट छान येते.
तर गाईज, आमचं मैद्याचं पीठ संपलंय, सो ते मी आणण्यासाठी बाहेर चाललोय. पण बाहेर रंगपंचमी सुरू आहे, मुले तर होळी खेळत आहेत, तर कलर लावेना तर म्हणजे बरं. सो आपल्याला इकडे तिकडे बघूनच जावं लागेल. तर चला, तर आता आपण पीठ मळून घ्यायचं आहे समोस्यासाठी. तर हे कोणतं पीठ घेतलं मावशी?
मैद्याचं पीठ घेतलंय.
इथे घेतलंय मैद्याचं पीठ, त्यामध्ये मीठ टाकलंय आणि ते आपल्याला मळून घ्यायचं आहे.
हे बघा दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे.
त्यामध्ये गरम केलेलं तेल टाकायचं आहे. गरम केलेलं तेल का टाकायचं मावशी?
असे छानसे समोसाला फोडे फोडे आल्याने छान दिसतात. असं मिक्स करून
समोशाला वरती फोडे फोडे येतात, त्यामुळे आपण त्यात त्यामध्ये गरम तेल ॲड करायचं आहे आणि मस्त असं एकजीव करून आपण त्याला मळून घ्यायचं आहे.
मळून घ्यायचं.
आता हे मस्तपैकी असं मळून घ्यायचं आहे पीठ. पीठ असं मस्तपैकी मळून घ्यायचं आहे.
असं एक जीव एक जीव पीठ करून घ्यायचं. लागेल एवढंच पाणी घ्यायचं. पातळ पण झालं तर मग गडबड होते बनवताना.
तर पीठ पातळही जास्त झालं नाही पाहिजे आणि जास्त कडकही झालं नाही पाहिजे, असं मीडियम असं मळून घ्यायचं आहे पीठ.
मीडियम साईज.
हे पहा, पीठ असं छानपैकी मळून घेतलेलं आहे, त्याची छानपैकी कणिक बनवलेली आहे. हे पहा मावशी कणिक मळते छानपैकी.
पंधराच मिनटं भिजायला ठेवायचं, नंतर समोसे बनवायला घ्यायचे. छान होतात समोसे.
पंधरा मिनिटं हे आपल्याला पीठ रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण समोसे बनवून घ्यायचे आहेत. हे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट करत ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण समोसे तयार करायला घ्यायचे आहेत. तर हे पीठ आपण रेस्ट करायला ठेवून देऊ. हे पहा, आपण गोळे बनवून घेतलेले आहेत पिठाचे आणि आता मावशी लाटते. तर पहा, ह्याचे असे एक लाटून घ्यायची आहे पोळी, छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मस्त
जास्त पण पातळ लाटू नका, मीडियम साईजचीच लाटा. नंतर समोसे तुमचे फाटतील. बस तेवढी लांब करावी, दोन समोसे होऊन जातात. सुरीने असं करा.
सुरीने कापून घ्यायचे आहेत. आपल्याला एका पोळीचे दोन समोसे करायचे आहेत.
एका वाटीमध्ये थोडं पाणी घ्या, कापलेला भाग असा करा, पाणी लावा त्याला छानसं आणि असं करून शेप असा द्या, असा तो होऊन जातो. त्याच्यानंतर तुम्हाला हवं तेवढं छानसं सारण भरा, असं करा. हा जो भाग आहे तो असा दुमडा, त्याच्यानंतर असा समोर घ्या. हा असा आपला छानसा समोसा
तयार झालेले.
तयार झाला.
हा पहा आपला पहिला सुंदर आणि सुबक असा छानसा बाजारात मिळतो तसाच आखीव रेखीव समोसा तयार झालेला आहे. तसेच आपण बाकी तसेच समोसे बाकी सुद्धा बनवून घेऊया. हे पहा, इथे दुसरा सुद्धा समोसा बनवून झालेला आहे. मावशी खूप पटापट बनवत आहे समोसे. तर तुम्ही पाहू शकता इथे दोन समोसे तयार झालेले आहेत. हे पहा, हे पहा, आता समोसे तळून घ्यायचे आहेत. ही लास्ट स्टेज आहे. तर आपण टाकलेले आहेत तेलामध्ये समोसे. तेल आधी गरम करून घेतलंय आणि फ्लेम आहे ती मीडियममध्ये ठेवायची आहे. जास्तही गरम नाही तेल पाहिजे, नाहीतर तुमचे समोसे करपून जातील.
स्लो गॅसवरती फ्राय करून घ्यायचे.
सो
स्लो गॅसवर फ्राय केले तर छान भाजतात आणि खायला पण टेस्ट छान लागते. आता थोडे आलती पलटी करायचे, एकदम असा सोनेरी कलर येईपर्यंत असे फ्राय करून घ्यायचे.
आणि हे पाहू शकता तुम्ही, ह्याला बघा आपण तेल टाकल्यामुळे ह्याच्यावर ह्या फोड्या आल्यात ना, तर छानपैकी खुसखुशीत अशा फोड्या आल्यात. ते आपण जेव्हा ते आपण तेल गरम करून ते पिठामध्ये तेल टाकलं त्यामुळे हे आलेले आहेत. पहा तर गाईज, हे पहा आपले सम गरमागरम समोसे असे तयार झालेले आहेत. चटणीसोबत आपण समोसे सर्व केलेत. हे पाहू शकता तुम्ही किती खुसखुशीत खमंग दिसतायत आणि ब्राऊन असे दिसतायत. आणि आपण हे चटणीसोबत खाऊ शकतो, याचा आस्वाद घेऊ शकतो. तर हे पहा, ऑलमोस्ट आपले समोसे झालेले आहेत.
चला आता झाले आता फ्राय करून सुंदर असे समोसे खुसखुशीत खायला. चला.
तर आजचा तुम्हाला आपला हा कुकिंग Vlog कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये मध्ये नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओज म्हणजेच कोणतेही व्हिडिओज येत राहतील तर त्यांना तुम्ही सपोर्ट करा. आणि आजचा जर Blog तुम्हाला आवड आवडला असेल आणि असेच जर अजून नवीन Blog, कुकिंग Blog हवे असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये येलो हर्ट ड्रॉप करू शकता. आणि तुम्हाला नेक्स्ट कुकिंग व्हिडिओमध्ये कोणता पदार्थ बघायला आवडेल, कोणत्या पदार्थाची रेसिपी बघायला आवडेल ते तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी महत्त्वाचं म्हणजे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. सो भेटूया पुन्हा दुसऱ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.